राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण महागाची कसुरी मेथी घरी कशी बनवली जाते ते पाहणार आहोत. तर बाजारातून कसुरी मेथी आणतो, ती खूप महाग मिळते. तर घरी फक्त दहा रुपयामध्ये वर्षभर पुरेल इतकी कसुरी मेथी आपण बनवू शकतो. तर कसुरी मेथी बनवण्यासाठी एकच गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे मेथीची भाजी आणि मेथीचे पानांपासूनच ही कसुरी मेथी बनवली जाते. तर कसुरी मेथी बनवण्यासाठी फ्रेश लुसलुशीत मेथीच्या जुड्या घेतल्या आहे. तर मेथी आपल्याला अशी बारीक पानांची घ्यायची आहे, याची चव खूप छान लागते. ही गावरानी मेथी असते. सगळ्यात आधी मेथीच्या जुड्या मोकळ्या करून घेऊ. त्यानंतर आपल्याला मेथी निवडून घ्यायची आहे. तर आपल्याला फक्त मेथीचे पानं पानं घ्यायचे आहे, देठ अजिबात घ्यायचे नाही आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. खराब पानं काढून घेऊ, फक्त पानं पानं निवडायची आहे. निवडलेली मेथी एका टोपलीत ठेवू.
बस अशा प्रकारे.
तर इथे सगळी मेथी निवडून झाली आहे. आता ही निवडलेली पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे माती व घाण निघून जाईल. धुतलेली मेथी एका चाळणीवर काढून घेऊ.
अर्धा तास मेथी आपण अशीच निथळत ठेवू, म्हणजे जितकं एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल.
साधारण अर्धा तास झाला आहे. धुतलेली मेथी कॉटनच्या कपड्यावर पसरवून घेऊ. ही मेथी आपल्याला सावलीमध्ये दोन तीन दिवस वाळवून घेऊ आणि एक दिवस सकाळच्या उन्हात दोन तीन तास वाळवून घेऊ. तर सावलीमध्ये मेथी वाळवल्याने मेथीचा रंग तसाच राहतो, त्याची सुगंध कायम राहील. जितकी मेथी सुटसुटीत कपड्यावर पसरवू तेवढी ती लवकर वाळेल. तीन चार दिवसानंतर या प्रकारे आपली कसुरी मेथी तयार होते. तुम्ही पाहू शकता साईजने पण किती छोटी झाली आहे, रंग पण हिरवागार आहे. हातावर चोळून दाखवते मी आपल्याला, व्यवस्थितपणे चुरली जात आहे. तर तयार झालेली आहे कसुरी मेथी. कुरकुरीत आवाज येत आहे, याच्याने अंदाज येतो की परफेक्ट कसुरी मेथी झाली आहे. आता ही कसुरी मेथी एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकतो आणि आरामात जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही वापरा. आठ नऊ महिने आरामात तुम्ही काढू शकतात. तुम्ही जेव्हाही केव्हा तुम्हाला रेसिपीमध्ये मेथी टाकायची असेल तर डब्यातून काढून दोन्ही हाताच्या मदतीने चुरून घ्या, मग तो चुरा तुम्ही रेसिपीमध्ये ॲड करा. तर कशी वाटली ही रेसिपी? आहे ना अगदी सोपी. तर या कसुरी मेथीचा वापर पावभाजीमध्ये किंवा ढाबा स्टाईल रेस्टॉरंट ग्रेव्हीमध्ये आपण करू शकतो. भाज्यांची चव वाढवण्यासाठी पण वापर करता येतो. तर घरच्या घरी फक्त दहा रुपयामध्ये आपली टेस्टी कसुरी मेथी बनून तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.